हा या रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. थांबा येते तिकडे. पदूर अरुणा, पदूर पदूर. हा व्हिडिओ आपला यूट्यूबवर जाणार आहे. मग काय? बैठ धर रे बाळा. गणपती बुकिंग कसं केलं बा चतुर गॅरेज वाला. गणपती बाप्पा सुखास ठेव, भरपूर शाळा शिकू दे, क्लास वन अधिकारी होते. लाडूसाठी स्पेशल इथे भाकर, इथं एक पाट मारायचा आहे.
गणपती पावती दिली म्हणून आम्हाला किती पैसे केलेत ला?
20 रुपये. 20 रुपये.
काय आज वरती आहे काय आमच्या घरी रे? हा, वर्गणी दिवस उगा आहे का पैसे? बरं वर्गण कराय बघाय.
ते आपले शेट होता, त्यांच्याकडून पगार घ्या.
कुठे म्हणलं गणपती रे?
व्हिडिओ काढतो.
हा परीत नाव परी लिहिते ना, पोरीने लिहिते. हां लिहिली बघू थांब. आता हातावली मला सांग, हातावली यांच्या व्हिडिओ बघा बरं.
काय
दोन वेळा दिली, एकच बरोबर होती.
बरेच का?
परी परी काली नाही.
हा.
मॅडम मी लय भारी शिकवलं, बदलून जाणार पाहिजे मॅडम.
श्री म्हणजे वेगळं असते श्री. हां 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 सहावीला आहे मला देईना. ह्याचा अर्थ ह्याचा अर्थ
शिकते शाळा.
म्हैस आहे का? बरं.
हां
म्हशी एक दोन घेऊन दे, आपलं दूध खायचं होतं ना.
कधी झालं ए, बाय.
ए हे 7 एकर घेताय हो तुम्ही बांधायला?
ही 5:30 5:30ला झाला.
होय, हां, 5.5.
हा. हा.
हां हां.
किती रुपये दिले?
51 रुपये.
दादा आलं.
हा, चला दादा आलं.
हां, स्वप्नील. हां,
माझ्याकडे गेली.
नील वेलांटी आहे.
दादा आलं. दादाला कानाला तू असं कसली तुला?
हां, ए ज्याला लिहायला येते त्यांनी लिहिलं चालते बरं का.
बरोबर.
हां, बघा आपल्याला गावात असून
मला बी येतंय. जा.
जा जा
झालं का ना ज. हां,
चला ना ज जा
जाधव अरे जाधव व जाधव
दम
द पाहिजे का ना तिथं?
The.
Jadhav ध ध ध येतोय, द नाही ध जाधव.
चला आता यांच्याकडे.
बाई पिल्या पिल्या मित्रा काय चाललंय? ही पावती फाडून द्यायची त्यांना.
ए न न बाणाचा आहे तिथं. तू नळाचा लिहिला ते काय ते नळाचा पाहिजे तिथं बाणाचा लिहिला तो.
काय नाही, कुठलं बी असतं.
नाही, कुठलं बी नसतंय तसं का चुकीचं आहे?
यात पडाय काय?
चुकीचं लिहायचंच नाही.
आणि इथं बी इथं बी त्याने चुकीचं केलं.
ए, लिहू दे, जाऊ दे, चुकी होतच असते.
त्यालाच गोल द्यायचा आणि
हां, ज ला का ना ज The the धनुष्याचा.
जा.
हां, व. हां, ही जमलं का नाही? लिहिता आलं का नाही?
चल.
हां, 51 रुपये.
काऊन लिहिलं
आणि तिथले जो ऑनलाईन मिळाले.
ऑनलाईन.
हां, ऑनलाईन मिळाले. ओ, ऑनलाईन मिळाले.
कुठं लय?
फोनपे म्हणा, फोनपे लिहायचं लिहायचं.
हो. हो हो फळ.
आपल्याला कळतच नाही. त्या आपल्याला वाटलं पैसे दिलं.
मग तुमच्याकडे पैसे कमी पडल्या परत काय करायचं?
हो.
तुमच्याकडे पैसे कमी पडल्या उद्या काय करायचं खर्चाला?
मग त्याला कसं द्यायचं? ते म्हणा अजून कमी येतं, मग आपल्याला अजून माघार जावं लागेल.
हां
10 रुपयाचं, 20 रुपये, 30 रुपयाचं पेट्रोल जाईल की तेवढ्यातच.
हां हां, फाडताना नीट व्यवस्थित फाडायचे.
मी देऊ का रे का नको.
तनिष तू दे आणि तशी द्यायची, मी देते.
हो, पावती घ्या.
चला चला, काय नाही दुसरी द्या काय काय.
थांबा.
गणपतीची वर्गणी.
चला मग दुसरी घेतो.
चलो.
हां, ए पावती दे त्यांची त्यांना. ए कोण लिहिते परे? कोण लिहिते ना? सागरच्या पोरा तुली. हां, तुली त्यांचं नाव.
मी पुन्हा लिहिणार बरं का? मला सांभाळलं.
याला काही.
पुढं का?
चुकलं.
नाही नाही, तू काय?
बघा ह्याला लिहायला येत नाही.
शिंदे.
शी
श श. अरे कुठं लिहिलं?
पडून बिताय.
अरे किती लिहायचं होतं नाव तुमचं?
चुकलं.
ए तुली तुली तुली, ए ह्याच्याकडे द्या रे पेन.
हे सागरची पोरं तू कितीला आहे?
हा.
कितीला आहे?
दुसरी.
अन, त्याला चेंज त्या दोघाला लिहायला.
ही.
तुमचा पोरगा कितीला आहे?
सहावीला आहे.
शिंदे.
झालं.
ए चुकीचं लिहिलंय ती. हां.
झालं.
The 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 वर दे तू the the Tu she.
दे तू दे तू दत्तू शिंदे दत्तू पिर्या पिर्या पिर्या
हा.
पिर्या.
काय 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 परी.
नाही.
परा परा.
The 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 नुसतं द काढतो.
हा परा परा लिहिलंय परा.
The the तू शिंदे.
पिरा पिरा.
अरे ह्याच्या अर्ध नाही वगैरे लिहायचं तर आता तर तू का तू
तू
दे दोर का दे दोर का दे the तू शिंदे.
the
अनुस्वार राहिला की त्याला?
झालं. 10 रुपये म्हण की.
10 रुपये मला लागा पिल्या.
मला तुझी दे, मी अजून
हा, त्यांची पावती त्यांना द्या की.
देऊ दे ना.
हा तिकडे मला.
कोरी देऊ नका, नाव लिहून द्या. आता तिथं तुम्ही चूक दुरुस्त केली का नाही तिथं?
शिकवते तिला.
ए मात्रा काय द्यायची गरज नाही त्याला.
मात्रा नाही रे रे.
फक्त दत्तू
ते
The
त्याला तर.
तुला सहावीला गेला म्हणलं यायला पाहिजे की लागा.
हा हा.
the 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 नुसतं दच आहे का ना?
त्यांना बाकी
हम्म.
The तू त्याला दुखा तू
तुम्हाला कितीला आहे?
दुसरी.
त्याला दुखा.
तुला कुठल्या मॅडम आहे त्या का गुरुजी आहे त्या?
आम्हाला मॅडम नाही ते सर आहे.
तू दुसरीला आहे.
अजून यायच्या तर मॅडम, आता मॅडम यायच्या तर.
ही पहिलीला आहे, ह्या दोघांना काय येत नाही.
कुणा ह्या तिघांना.
हा.
या तिघांना ही पहिलीच आहे की.
ती जैना ना तुला आगाव आहे.
मला देऊ द्या. मला हे चला, चपल्या घाला.
ए हां, बरं बरं.
मी येऊ का तुमच्या
माझ्या चपल्या घेऊ दे.
मी आता मी देणार आणि
दे, दे, दे. मी सगळे ते जाऊ दे, पोरं, मी सगळीकडे जाईल.
आता इकडे हा?
पहिल्यांदी. पहिल्यांदी. घर नाही ते घर.
5 रुपये असू दे, घ्या.
आता मी काना द्यायचोय.
फोन पे नंबर आहे का? फोन पे नंबर आहे की हो?
हा हाय हाय.
इथं लिहायचं ना का ना? थांब थांब ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मारुती नामदेव.
मला
मारुती नामदेव.
रू ती रू रू
रू रू ती ती ती.
मारू.
अरे चुकलं चुकलं
अरे तू इथं लिहायचं ह्याचं सारखं चुकतंय मला पण वरच्या लाईनी देते, खालच्या लिहायचं असतं ते.
अरे इथं लिहितं खाली खाली. हा मा मा रू हा रू इकडं अशी मा वर माग खाली वर खाली वर ते रेस्ट खाली वर.
आता वरचं कुठे? ओय मारू
नाही, ती बरोबर, ती बरोबर. फक्त त त काढ, त फक्त त काढ.
त त ती ती
हां.
मारुती.
ती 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 आहे बघ इकडं.
मला मारुती आली मारुती दुसरी
कुठे नाही इकडं इकडं इकडं. हा दुसरी दुसरी दुसरी.
दुसरी तो पहिली देतोय, दुसरी सांगितली तर पहिली देतोय.
हा पहिली. मग मारती मारती
मारती झालं, मारती
हा
मारती झालं.
हा मार आयला काय मारती ते नाही ती.
काय झालं
कुठं बसवायचा गणपती?
चावडी चावडी.
जाऊ दे. पिली पिली गोळा करून
मी
गणपती कुठं बसवायचा?
ए, ही कार्यकर्ता आला, ह्याला वर्गणी मागा. इकडे एकदा पकडा.
बारकी लाव.
का पळाला का तुम्ही बघितलं नाही लागा लवकर.
गणपती कुठं बसवायचा?
इथं आमच्या घरी बसवा, घरी बसवा.
बारक्या लाव, बारक्या लाव.
हां. ए थांबा, पैसे देतो ना.
पदर चालायचंय.
हां, 21 रुपये. हां, घ्या. इथं बसून नाव लिहा त्यांचं, नाव लिहा. कार्तिकी ब्युटी पार्लर.
पाय पाय कशाला दिसतो रे?
हां हां.
कार्तिकी ब्युटी.
बघा आता मजा बघा, मजा बघण्यासारखी आहे पोरांची. हां, कशी वर बघते, खाली बघते. हां.
कार्तिक कार्तिक.
की की कार्तिकी.
कार्तिकी.
कार रे कार्तिकी.
र नसतंय, कार्तिकी असंच लिहायचं बरोबर.
रक्त
हा बघा ना, वस्तू का ना एवढं लक्षात ठेवा.
आणि काय नाही कार्तिकी काय
ब्युटी पार्लर किती लिहिलंय की?
Beauty parlour,
तसंच लिहायचं.
अर्धच आहे.
beauty parlour,
Kartiki beauty parlour.
parlour, beauty parlour, parlour.
र नाही ल ल आहे.
जाऊ दे दुसरं.
हां.
आता माझी
काय पाडायचं
5 2 3 अरे होय वरती खाली नाही तर ह्याला काय माहित आता आधीच होय हाय ना, झालं, चला.
टिकी. पण तशी
हम्म.
आता मी गेलो. अरे 30 30 दिली की.
हम्म.
ते चला आता. इकडे, इकडे,
ठीक आहे, रेकॉर्डिंग चालू आहे काय?
हां.
तुमचं आहे काय ते मग?
मोठा माझ्यावाला आहे.
व्हायला.
परे परे होय परे नंबर
ए मेजर लईच राहिली की काउन्स र
लवकरच लिहितं का नाही रे?
परी लगेच दिली उधर.
वाटून वाटून द्यायचं असतं.
ओके, येतो.
आरतीला या.
हा, बर चला.
चले.
कोणाचं आहे? हां, चला.
केलंय की. होय. काय पप्पा लय आगो पावती द्यायला नाही पाहिजे.
होय.
रस्त्यावर टाकून आली ती.
होय.
कोणतं टाकून दिली.
हां हां.
आता किती गाव तिकडून जा.
गावात चला की. दिली नाही दिली. मागं काय अडकलंय ते नुसतं काय कोणाचं? तुझी ओके.
आमच्या घरी बसवायचं आहे. हां.
उद्या चल मग.
टाकून लागलं तर लागलं नाही लागा पेरलं लागतच नाही लागा.
हं.
काय नाव? नाव.
हां.
लय लिहिलं का? हा, लिह. माझं चुकतं
नाही, काय काय चाललंय नाही बघू दे. ए पोरांना आवडला गणपती?
आवडला गणपती बघू.
हा हा
किती आवडला? छान छान आवडला, छान.
हा. ए गणपतीला पेढा चारा नाही हा हा दोघांनंतर आहे, सगळ्यांतर आहे तुम्ही गणपती हो.
वाटत.
हा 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 हा.
गाड्या बोलून परत गाड्या जावा.
बर बर. <laughs> हा आईला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती,
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा,
मोरया.
मंगलमूर्ती. धरा.